नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सायलीला भेटण्यासाठी मात्र आता राया आणि मंजिरी आलेले असतात. मंजिरी मात्र तिला लग्नाचा हिरवा चुडा देते आणि त्यानंतर आता राया सांगू लागतो, तुम्ही काळजीच करू नका, अर्जुनला मी तुम्हाला इथे भेटायला बरोबर घेऊन येतो. आणि आता राया हे सायलीला सांगताच लगेच अर्जुनच्या घरात जातो आणि अर्जुनला उचलूनच घेऊन येतो. इकडे मात्र अर्जुनला काहीच कळत नाही, परंतु आता सायलीला सांगितल्याप्रमाणे राया मात्र अर्जुनची आणि सायलीची भेट घडवतो. त्यानंतर तो डायरेक्टच अर्जुनला सायलीसमोर उभाच करतो आणि अर्जुनला समोर बघताच मात्र आता सगळेजण खूपच आनंदी होतात. इकडे मात्र सायली प्रचंड खुश होते आणि अर्जुनचं आणि तिचं बोलणं होत नसल्यामुळे आता तिला फारच आनंद झालेला असतो. आणि इकडे अर्जुनला सुद्धा सगळ्या प्लॅनची कल्पना आलेली असते, त्यामुळे आता तो सुद्धा खूपच खुश असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.